नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपल्याला शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्रामध्ये CET सेलच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात. त्यापैकीच एक प्रक्रिया म्हणजे BSc nursing च्या ॲडमिशन संदर्भाची. तर महाराष्ट्रामध्ये आता BSc nursing चा रिझल्ट जाहीर झालेला आहे. अनेक विद्यार्थ्यांना BSc nursing च्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे. त्यामुळं BSc nursing च्या संदर्भाने एक खूप महत्त्वाचे अपडेट हे आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्र शासनाच्या वतीने 5 जून 2025 रोजी एक GR शासन निर्णय हा जाहीर झालेला आहे. हा नेमका निर्णय काय आहे, याचा फायदा कुणाला होणार आहे, हे थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आपल्याला या ठिकाणी एक ओपन विंडो दिसते, त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अखत्यारीतील नाशिक येथील GNM महाविद्यालयामधून श्रेणीवर्धित BSc nursing महाविद्यालयास BSc nursing अभ्यासक्रमासाठी मान्यता देण्याबाबत. म्हणजे शासनाचं जे गव्हर्नमेंटच्या अंडर असलेलं जे कॉलेज आहे, जे जिल्हा रुग्णालयाला अफिलिएटेड आहे, त्या ठिकाणी GNMचा जो कोर्स होता त्याला श्रेणीवर्धित म्हणजे त्याचं हे करून अपडेशन करून BSc nursing च्या कॉलेजला त्या ठिकाणी मान्यता देण्याबाबतची ही हेडलाईन आहे. खाली आपल्याला वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग हा या डिपार्टमेंटचा हा शासन निर्णय आहे. या ठिकाणी दोन रेफरन्सेस आहेत, परंतु आपण डायरेक्ट प्रस्तावनेकडे जाऊया. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत जिल्हा रुग्णालय नाशिक या संस्थेशी संलग्नित GNM अभ्यासक्रम महाविद्यालयाचे श्रेणीवर्धन BSc nursing अभ्यासक्रम महाविद्यालय करण्याकरिता केंद्र शासनाची मान्यता प्राप्त झाली आहे. यास्तव सार्वजनिक आरोग्य विभाग, मंत्रालय यांच्यामार्फत सदर संस्थेस 40 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह BSc nursing अभ्यासक्रमास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव या विभागात सादर करण्यात आला होता. जिल्हा रुग्णालय नाशिक येथील GNM अभ्यासक्रम महाविद्यालयाचे श्रेणीवर्धन करून BSc nursing अभ्यासक्रमासाठी आवश्यक सोयीसुविधांची उपलब्धता तपासण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयातील तरतुदीनुसार सदर संस्थेची वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय, मुंबई यांच्यामार्फत निशुल्क सक्षमता तपासणी करण्यात आली. त्यानंतर आयुक्त वैद्यकीय शिक्षण, मुंबई यांनी सक्षमता तपासणी समितीचा अहवाल संदर्भ क्रमांक 1 येथील पत्रान्वये शासनास सादर केला. सक्षमता तपासणी समितीने उक्त संस्था BSc nursing प्रयास अभ्यासक्रम सुरू करण्यास सक्षम असल्याची शिफारस केली.
सक्षमता तपासणी समिती व आयुक्त वैद्यकीय शिक्षण मुंबई यांची शिफारस विचारात घेऊन उक्त संस्थेत शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी 40 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह BSc nursing अभ्यासक्रम सुरू करण्यास परवानगी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि शासन निर्णय असा आहे की 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी 40 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह BSc नर्सिंगचा अभ्यासक्रम सुरू करण्यास या ठिकाणचं हे जे कॉलेज होतं त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. आता या GRच्या माध्यमातून खूप सोपा विषय जो तुम्हाला समजून सांगायचा आहे तो असा आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अजून एक नवीन शासकीय BSc nursing college, government BSc nursing college या वर्षीपासून नाशिक येथे सुरू होते असं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या GRच्या रेफरन्सच्या माध्यमातून या ठिकाणी सांगता येईल. यापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 5 गव्हर्नमेंटचे BSc nursing colleges होते. त्यामध्ये नव्यानं आता एका कॉलेजची भर पडणार आहे आणि 40 विद्यार्थी क्षमतेचं BSc नर्सिंगचं एक नवीन कॉलेज 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. गव्हर्नमेंट BSc nursing कॉलेजला जर प्रवेश मिळाला तर अनेक विद्यार्थ्यांचं फायनान्शियली त्यांना फार बर्डन होत नाही, कारण फीस अगदी नॉमिनल असते आणि चांगल्या सुविधा असतात, पेशंट फ्लो प्रचंड असतो आणि विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस पण चांगली मिळते, शिक्षण पण चांगलं मिळतं. त्यामुळे अशा पद्धतीचे nursing असेल किंवा अजून मेडिकलच्या बाबतीत MBBS असेल, BMS असेल, BDS असेल, हे कॉलेज आपल्या महाराष्ट्रामध्ये टप्प्याटप्प्याने येत आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक नवीन कॉलेजेस येतील अशी परिस्थिती आहे. सो हा एक अतिशय महत्त्वाचा GR मी आपल्याला या ठिकाणी शेअर केला आहे. आपल्याला याबद्दल काही म्हणणं असेल तर कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. अजून काही दुसऱ्या माहितीबद्दल तुम्हाला काही व्हिडिओ पाहिजे असेल तर ते तुम्ही त्या ठिकाणी कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.